नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्याचे हरभरचे ताजे बाजारभाव या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे अहिल्यानगरमध्ये 36 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5400 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5200 रुपये जात आहे हरभरा. तसेच शहादामध्ये 7 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4999. तसेच मांजरगावमध्ये 36 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5341, सर्वसाधारण दरमध्ये 5250 रुपये. तसेच राहुरीमध्ये 4300 रुपये. तसेच कारंजामध्ये 400 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5730. तसेच मानोरामध्ये 1 क्विंटलचे जास्तीत दरमध्ये 4200 रुपये. तसेच चोपडामध्ये 3 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4700 रुपये. तसेच धामणगाव रेल्वेमध्ये 122 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5430 रुपये. तसेच अमनेरमध्ये 15 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5300 रुपये. हे होते आजचे हरभरचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.